नमस्कार मित्रांनो, हक्काचा राजा यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जिल्ह्याहून 6,15,000हून ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यातील 5,90,000 महिलांच्या बँके खात्यात राखी पौर्णिमेलाच म्हणजे 19 ऑगस्ट, मला मित्रांनो इथं चुकलेलं आहे सर, 17 ऑगस्ट रोजी 3,000 रुपये वितरित केले जाणार आहेत. पण ज्या महिलांचे बँक खाते आधार लिंक आहे त्यांच्याच खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुमचं आधार लिंक असेल तरच तुम्हाला DBTद्वारे हे पैसे मिळणार आहेत मित्रांनो. तुमचं जर आधार लिंक नसेल तर मित्रांनो तुम्ही तुमच्या बँकेत जा मित्रांनो, बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्या. नाहीतर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती बघू शकतात की तुमचं आधार कार्ड ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे. ॲक्टिव्ह असलेल्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. इनॅक्टिव्ह असेल तर मित्रांनो हे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत मित्रांनो. तर तुम्ही बँकेत जा आणि तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या DBTला. तर लिंक लवकर होत नसेल तर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये नवीन खाते खोलून घ्या. तर मित्रांनो, 2.5 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील 21 ते 65 वयोगटातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत. अनेकांनी त्यांच्याकडील राष्ट्रीयकृत बँकेचा क्रमांक दिला आहे, पण त्यातील बरीच खाती आधार लिंक नाहीत. त्यामुळे त्या महिलांनी 2 दिवसात बँक खात्याला आधार लिंक न केल्यास त्यांना पहिल्या टप्प्यात लाभाची रक्कम मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही तुमचं बँक खात्याला 2 दिवसात लिंक करून घ्या, तरच तुम्हाला मित्रांनो हे पैसे मिळतील मित्रांनो. नाही केलं तर तुम्हाला मित्रांनो हे पैसे नंतर मिळतील मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या बँकेत जा, आधार लिंक करून घ्या DBTला. तर तसे नाही नसे होत तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये नवीन खाते खोलून घ्या. तर ती प्रोसेस 48 तासात आधार लिंक होऊन जाते मित्रांनो. याची खात्री करावी लागणार आहे. सध्या अर्जातील त्रुटी पूर्ततेपेक्षा 2 दिवसाचा अवधी देण्यात आला असून त्यांचे अर्ज तालुका स्तरावरून जिल्हास्तरीय समितीच्या माध्यमातून शासनाला पाठवले जात आहे. सर्व पात्र अर्जदार महिलांच्या खात्यात राखी पौर्णिमेची ओवाळणी म्हणून 3,000 रुपये वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, 17 ऑगस्ट रोजी राखी पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या बँके खात्यात 3,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढील टप्प्यात उर्वरित अर्जदारांच्या महिलांच्या खात्यात ही रक्कम वर्ग केली जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर तुमचे बँकेला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला हे पैसे नंतर मिळणार आहेत मित्रांनो. ते नंतर 3 हप्ते तुम्हाला एकत्र मिळणार आहे. असे 3 हप्ते म्हणजे 4500 रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा. असे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.